जय शिवराय भावांनो आत्ताच मुंबईच्या एका बांधवाचा हा व्हिडिओ आपण बघू शकतोय आमचे गाव खेड्यातून आलेले मराठे सहा कोटी मराठे आमचे या ठिकाणी आलेले अरे तुम्ही जर बघितला हा व्हिडिओ तर साहेब अक्षरच्या पाजर फुटला हो सरकार किती अंत पाहणार आहे आमचा अरे हा व्हिडिओ पा हा इथला एक कामगार आहेत त्याची जात आम्हाला माहित नाही आमचे भाऊ हे रस्त्यावर बसून खाते आकशेर आकशेर तो त्या बिचाऱ्याला जो मुंबईचा बांधव आहे त्या बिचाराने जो डबा घेऊन चालला होता त्याचा डबा अक्षरशः अक्षरशः दिला आणि म्हणलं तुम्ही खावे उपाशी राहिलो अरे ही दानच लागते यासाठीच आम्ही लढतोय झडतोय मनोज चारांगे पाटील हा व्यक्ती स्वतःच्या शेर्याची चाळणी केली हो त्या माणसाने त्याच्या त्या त्या माणसाला कृपया त्रास होऊ नका आमचा आलेला गाव खेड्यातून आलेला शेतकरी कष्टकरी विचारा जो आलेला आरक्षणासाठी साहेब तुम्ही हॉटेल बंद करू नका तुम्ही पाण्याची गैरसोय करू नका चहा पाण्याची करू नका साहेब आम्ही शांततेच्या जा मार्गाने आंदोलन करतो हो साहेब आम्ही कोणाचं काय भारलं नाही आमचे आमच्या गावखेड्यातून ट्रकाच्या ट्रका भरून गाड्या निघालेल्या दाना पाणी कुठल्याच पद्धतीने कमी पडणार नाही पण आज मला भावनिक मला तो बघून अशी मुंबईकर मराठ्यांनी आणि अठरा पगड जातीच्या जा बांधवांनी कृपया आमच्या पाठीशी व्हा मी महाराष्ट्रातल्या काना का प्रत्येक बांधवाला सांगतो जे तुमच्या भरवश्यावर हे मराठी या ठिकाणी आलेले भावांनो कसल्याही पद्धतीत कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही मनोज दादा सतरा दिवस काढू शकते आपणही सतरा दिवस उपाशी राहिलो तरी हटायचा नाही आरक्षा घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही धन्यवाद